नवापूर नगरपरिषदेच्या विषय समिती सभापतींची बिनविरोध निवड. या सदस्यांची झाली सभापती निवड. नवापूर नगर परिषदेच्या विविध विषय समित्यांच्या सभापती पदांच्या निवडीसाठी आज नवापूर नगर परिषद कार्यालयातील वीर एकलव्य सभागृहात विशेष बैठक आयोजित करण्यात आली होती. ही बैठक पीठासीन अधिकारी तथा तहसीलदार दत्तात्रय जाधव यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीस प्रभारी मुख्य अधिकारी हर्षल सोनवणे, नगराध्यक्ष जयवंत जाधव, उपनगराध्यक्ष नरेंद्र नगराळे, प्रशासकीय अधिकारी प्रियंका आव्हाड यांच्यासह सर्व नगरसेवक उपस्थित होते. विषय समिती सभापतींची सर्वानुमते निवड करण्यात आली. बांधकाम समिती सभापती भालचंद्र केवजी गावित, आरोग्य समिती सभापती मीनल अमृत लोहार, पाणी पुरवठा समिती सभापती शरदचंद्र गुलाबराव राजपूत, महिला व बालविकास समिती सभापती सुरैया फारुख शाह, उपसभापती मनीषा पुण्या मावची, नियोजन व विकास समिती सभापती उपनगराध्यक्ष नरेंद्र नगराळे. सर्व नवनियुक्त सभापतींची निवड सर्वानुमते झाल्याने सभागृहात सकारात्मक वातावरण निर्माण झाले होते. यावेळी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष तसेच सर्व नगरसेवकांनी नवनियुक्त सभापतींचे अभिनंदन करून त्यांच्या भावी कार्यास शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी पीठासीन अधिकारी तहसीलदार दत्तात्रय जाधव, मुख्य अधिकारी हर्षल सोनवणे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे नेते भरत गावित, युवा उद्योजक धनंजय गावित यांनी मार्गदर्शन व शुभेच्छा व्यक्त केल्यात. विषय समिती सभेला सकाळी अकरा वाजता सुरुवात झाली होती. ही सभा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी वरिष्ठ लिपिक अशोक साबळे, पवन वळवी आदी कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. Bureau report, Navapur Express News, Navapur.